मुलं बघा कशी बोंबलते होळी पेटल्याच्या नंतर. तर ही दारामध्येच होळी पेटते आमच्या. तर बघा, इथे पोळी पेटवली, पोळीला नैवेद्य वगैरे दाखवला. आता मस्तपैकी पूजा झाली, तर पुरणपोळी केलेली आहे. तर बघा अशी चला आता मस्त जेवायचंय, भूक पण लागलेली आहे. तर सगळं आता पूजा वगैरे झाली, छोटीशी होळी आहे. तर हे घर माझं तिकडं आहे, इथून असं एकदम जवळ आहे. इथे बघा मी बनवल्यात पोळ्या. तर आज पोळी बनवलेली आहे बघा, मस्त अशा पोळ्या बनवल्यात. आणि आज होळीच्या तर निवद वगैरे दाखवलाय. तर इथे बनवल्यात भजी, कुरडया तळल्यात, भात. इथे बघा कटाची आमटी, कसं मस्त छान कट आलाय बघा ह्याला, अशी मस्त वास सुगंध असा छान सुटलाय. तर चला आता आपण थाळी बनवू.